मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaar मी अजय सुदामे, बघत निव्वळ राजकारण. आज मी रविवारी म्हणजे पंधरा सप्टेंबरला हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे आणि आज व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचं कारण हे की दिल्लीमध्ये प्रचंड ड्रामा तयार झालेला आहे आणि खसखस पिकलेली आहे, एक्साइटमेंट आहे. अर्थात त्याचं कारण हे की दिल्लीचे नौटंकी किंग अरविंद केजरीवाल यांनी आपल्या पदाचा पोस्ट डेटेड राजीनामा दिलेला आहे. म्हणजे त्यातही बघा नाटक इतकं की त्यांनी आज राजीनामा नाही दिला, त्यांनी दोन दिवसांनी राजीनामा दिला. अर्थात तोही एक महत्वाचा भाग आहे, दोन दिवसांनी का दिला त्याचं मी उत्तर या पुढच्या व्हिडिओतनं देण्याचा प्रयत्न करेन. तर आता त्यांच्या या निर्णयामुळे मित्रांनो तीन मोठे प्रश्न तयार झाले. सगळ्यात पहिले हा की ते जेव्हा सहा महिने जेलमध्ये होते आणि त्यांच्या राजीनाम्याची एवढी प्रचंड जोरात मागणी होत होती, तेव्हा त्यांनी राजीनामा न देता आज जेलमधून बाहेर आल्यानंतर हा राजीनामा का दिला? प्रश्न क्रमांक दोन, की मुख्यमंत्री पद सोडायचेच तर ते दोन दिवसांनी का, आज का नाही लगेच? म्हणजे हे असा पोस्ट डेटेड राजीनामा मी आजपर्यंत मला कुठे वाचल्याचं किंवा ऐकल्याचं माझ्या मला आठवत नाही. तिसरा प्रश्न हा की राजीनामा द्यायची गरजच काय? कारण आता ही जी असेंब्ली आहे दिल्लीची, तर दोन हजार वीस मध्ये निवडणुका झाल्या होत्या जानेवारी महिन्यामध्ये, त्याच्यामुळे त्याचा कार्यकाळी आता ज्या चार ते पाच महिन्यात संपणार आहे. मग चार पाच महिने स्वतःच अरविंद केजरीवाल आता बाहेर आले होते, तर त्यांनीच मुख्यमंत्री म्हणून कारभार चालवायचा आणि मग पाच महिन्यांनी जनतेसमोर जाऊन मतं मागायची. तर असं न करता हे पाच महिनेच राहिले असताना राजीनामा का? तर या तिन्ही प्रश्नांची उत्तर मी या पुढच्या व्हिडिओतनं देईन. अजून एक छोटासा, थोडा कमी महत्वाचा पण तरी ज्याच्यामध्ये की तो जाणून घेण्याची सुद्धा उत्सुकता लोकांमध्ये आहे, तो हा की सुनीता केजरीवाल जे आता खरं म्हणजे डिफॅक्टो मुख्यमंत्री आहेत, त्या आता मुख्यमंत्री होऊ शकतील का? पण या तिन्ही चारही प्रश्नांची उत्तरं देण्याआधी एक गोष्ट जाहीर करायला हरकत नाही की दिल्लीची पार्टी न्यू कॉन्डक्ट पॉलिटिक्स, काहीतरी आम्ही नवीन करणार आणि आम्ही इमानदार, तुम्ही सगळे चोर, नुसता आरोप केला की रिझिग्नेशन द्यायचं, अशा प्रकारचं राजकारण करणारे अरविंद केजरीवालांचा पक्ष तेराच वर्षात, दोन ऑक्टोबर दोन हजार बाराला हा पक्ष तयार झाला होता, त्याची स्थापना झाली होती. हा पक्ष तेराच वर्षात याचे तीन तेरा वाजण्याची वेळ आलेली आहे, एवढं नक्की. तर मी जे तीन प्रश्न विचारले होते त्यांची उत्तरं संगतवार घेण्याचा प्रयत्न करू. प्रश्न क्रमांक एक, जेलमध्ये असताना राजीनामा न देता बाहेर आल्यानंतर राजीनामा का? तर जर ते तुरुंगात असताना आणि जेव्हा त्यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी होत होती तेव्हा जर का त्यांनी राजीनामा दिला असता तर भाजपच्या लोकांना हा नॅरेटिव्ह पसरवणं सोपं झालं असतं की आमच्या आरोपांना घाबरून अरविंद केजरीवालांनी राजीनामा दिला असता. दुसरं असं की आम्ही हे जे आरोप करतो आहोत की हा लिकर गेटमध्ये दारू घोटाळ्यामध्ये अरविंद केजरीवाल आणि त्यांची सगळी जी गँग आहे ती गुन्हेगार आहे, ती लिप्त आहे, त्यांनी पैसे घेतलेले आहेत, हा आरोप खरा आहे म्हणून अरविंद केजरीवाल आज राजीनामा देत आहेत जेलमध्ये बसून. तिसरे असे की आज आपच्या प्रवक्त्यांना हे बोलायला जागा आहे, हे कथानक पसरवायला जागा आहे की बघा कोर्टाने सोडलं म्हणजे केजरीवालजी निर्दोष आहेत आणि तरी ते राजीनामा देत आहेत. खरं म्हणजे आरोप आजही आहेत त्यांच्यावर, ते काही जे काही म्हणजे त्यांना काही निर्दोष ते सुटलेले नाहीत, आरोप त्यांच्यावर आजही आहेत आणि हे केवळ टेक्निकल ग्राउंडवरती त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. पण आज त्यांना हा बोलायला मोका होतो आणि लोकांना एवढंच लागतं, याच्यापेक्षा जास्त काही कोणी टेक्निकल जात नाही. त्यांना हा बोलायचा मौका मिळतो आपवाल्यांना की त्यांना की आम्हाला अरविंद केजरीवाल निर्दोष आहेत, निर्दोष आहेत, निर्दोष आहेत. त्याच्यामुळे आज बाहेर आल्यानंतर राजीनामा. अजून एक असं की हे राजीनामा देण्याचे कारण असं मित्रांनो की त्यांना पूर्ण कोर्टाने त्यांचे हातपाय कापून त्यांना बाहेर फेकलेलं आहे. म्हणजे असं की ते कुठल्या फाईलवरती साईन करू शकत नाहीत, ते आपल्या कार्यालयात जाऊ शकत नाहीत, ते कुठला निर्णय घेऊ शकत नाहीत. त्यामुळे ते केवळ आता रबर स्टॅम्प मुख्यमंत्री, केवळ नाव, रबर स्टॅम्प सुद्धा नाही, त्यांच्या नावाचा स्टॅम्प सुद्धा आता चालत नाही, ते केवळ नावाने मुख्यमंत्री आहे. त्याच्यामुळे बाहेर येऊन राजीनामा दिलेला आहे, नाहीतर सरकार चालणे शक्य होणार नाही. आता दुसरा प्रश्न हा की हा पोस्ट डेटेड राजीनामा का? तर या पोस्ट डेटेड राजीनाम्याचं मित्रांनो जे गुपित आहे ते खरं म्हणजे मी जे पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं त्याच्या शेवटच्याच भागात लपलेलं आहे, ते हे की जेव्हा अरविंद केजरीवालांच्या लक्षात आलं की आपले आता हातपाय तोडलेले आहेत आणि आपण काहीच कामाचे उरलेले नाही, तेव्हा आपल्या जागी कोणाला तरी अपॉइंट करणं भाग आहे, नाहीतर हे सरकार चालणार नाही आणि प्रचंड बदनामी होईल. तसंच दिल्लीची हालत फार खराब आहे. या अजून शेवटच्या चार पाच महिन्यात भाजपवाले आपल्याला पार वेडं करून टाकतील, त्याच्यामुळे कुणाला तरी तिथे बसवणं, खुर्चीवरती बसवणं भाग आहे. म्हणून मग या दोन दिवसात या दोन दिवसाचा वापर त्या डील मेकिंग करतात करण्यात येईल. मित्र, ज्या माणसाला हा मुख्यमंत्री बनण्याची इच्छा असेल किंवा त्यांना बनवण्यात येईल त्याच्याकडून कसल्या कसल्या कागदांवरती सह्या केल्या जातील, कसले कसले डील त्याच्यावरती लिहून घेण्यात येईल आणि त्याचे हातपाय बांधून त्याला खुर्चीवरती बसवून बसवण्यात येईल एक बाहुलं म्हणून. तर असा मनुष्य शोधायला, हे डील बनवायला, त्याच्याकडनं त्याच्या अंगठ्या त्याचा अंगठा घ्यायला, त्याच्या सह्या घ्यायला आणि त्याला धमकावून ठेवायला दोन दिवस पाहिजे. या सगळ्या वाटाघाटींना दोन दिवस पाहिजे, म्हणून दोन दिवसाचं पोस्ट डेटेड रेझिग्नेशन. हा जो कोण आम आदमी पार्टीचा नेता मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरती बसेल तो अक्षरशः एक बाहुलं असेल, खेळणं असेल मित्रांनो, एवढं मात्र नक्की. आणि तो कोणीतरी लाईटवेट सुद्धा, लाईटवेटच कोणीतरी आमदार असेल एवढं सुद्धा नक्की. त्याचं नाव मी जे संभाव्य नाव आहे व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो तुम्हाला नक्की सांगेन. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा की या राजीनाम्याची गरजच काय होती? मुख्यमंत्री म्हणून अरविंद केजरीवाल सहज चार पाच महिने खिचू शकले असते. तर मित्रांनो, हा विक्टिमहुड तयार करण्याचा अतिशय जुना ट्राईड अँड टेस्टेड फॉर्म्युला आहे. दोन हजार चौदा मध्ये असंच, म्हणजे ते दोन हजार तेरा मध्ये मुख्यमंत्री झाले होते, त्यांना पूर्ण बहुमत मिळालं नव्हतं, पण काँग्रेसच्या सपोर्टनी त्यांनी सरकार बनवलं होतं. तर दोन हजार चौदा मध्ये त्यांनी असाच विक्टिमहुड तयार केलं, खूप रडले, आदळआपट केली आणि राजीनामा देऊन निघून गेले. आणि त्याच्यानंतर मग प्रचंड त्यांनी विक्टिमहुड तयार केलं. दोन हजार पंधरा मध्ये ते प्रचंड बहुमत घेऊन परत निवडून आले. अर्थात त्यांना काँग्रेसनी मदत केली होती, हे मी सतत माझ्या व्हिडिओमधनं सांगत आलो आहे. दोन हजार तेरा मध्ये जेव्हा पहिल्यांदा निवडणुका झाल्या होत्या तेव्हा त्यांना सदतीस टक्के मतदान झालं होतं. भाजपलाही जवळजवळ तेवढंच सदतीस अडतीस टक्के मतदान झालं होतं आणि त्यांना बत्तीस जागा मिळाल्या होत्या आम आदमी पार्टीला. ते जेव्हा दोन वर्षांनी निवडणुका झाल्या तेव्हा त्यांच्या सदतीस तर मित्रांनो चौपन्न टक्के मतदान झालेलं होतं. जवळजवळ पंचवीस टक्के त्यांना एक्स्ट्रा मतं मिळाली होती, चोवीस पंचवीस. असं इतिहासात कधी झालेलं नसेल. तर ही मदत त्यांना काँग्रेसने केली होती. आता हे कसं शक्य आहे असं तुम्ही विचारू शकता. तर ताजं उदाहरण असं की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये जसं काँग्रेसनी उबाठा सेनेला मदत करून भाजप विरुद्ध त्यांना नऊ जागा निवडून दिल्या लोकसभेच्या, तसंच त्यांनी दोन हजार तेराच्या दिल्लीच्या असेंब्ली निवडणूकमध्ये केजरीवालांना मदत करून भाजप विरुद्ध जिंकवून दिले होते. आता या राजीनाम्यामध्ये अजून एक, याच्या मागचं अजून एक कारण हे की हरियाणाच्या निवडणुका येत आहेत, तिथे हा विक्टिमहुड ड्रामा पेंट करता येईल व्यवस्थित. हाय अल्लाह हाय अल्लाह हाय दैया हाय दैया, मिट गए बर्बाद हो गए, भाजप वालों ने हमको मार दिया. आणि बघा केजरीवालजी किती पाक साफ आहेत, किती पुण्यवान आहेत की ज्यांनी राजीनामा देऊन ती निवडणुका लढतात आहे. असं हे विक्टिमहुड व्यवस्थित हरियाणात पेंट करता येईल आणि त्यांना थोडी तरी मतं हरियाणात मिळतील. ज्यांना माहित नसेल त्यांना हे सांगायला हरकत नाही की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आम आदमी पार्टीला शून्य जागा मिळाल्या होत्या आणि त्यांना केवळ साठ हजार मतं मिळाली होती. सगळी सगळ्या जागा मिळून नव्वद जागा आहेत तिथे, मला वाटतं त्यातल्या साठ सत्तर जागा लढल्या होत्या ते, आणि त्यांचं प्रत्येक जागेवरचं डिपॉझिट जप्त झालं होतं. या राजीनाम्याचं सगळ्यात महत्वाचं कारण मित्रांनो, शेवटचं आणि सगळ्यात महत्वाचं कारण हे की या आता पाच महिन्यात दिल्लीमध्ये निवडणूक आहेत आणि दिल्लीचा कारभार अतिशय बर्बाद झालेला आहे. दिल्लीची अवस्था वाईट आहे, नळांमधनं लाल पाणी येतं, रस्त्यांची अवस्था वाईट आहे, सिव्हिक ऍडमिनिस्ट्रेशन कोलॅप्स झालेलं आहे आणि जे केजरीवालजींनी जे प्रॉमिस केलं होतं तिथे कुठेही आज दिल्ली पोहोचलेली नाही.
आज ते मागची तेरा वर्ष सतत मुख्यमंत्री आहेत. दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा होते, समजा एक वर्ष मध्ये नव्हते, तर दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस, आता दोन हजार चोवीस संपत आला, म्हणजे ते सुद्धा दहा वर्ष आता मुख्यमंत्री होते. पण दिल्लीच्या कारभारात कुठेही म्हणावी तशी सुधारणा झालेली नाही. त्याच्यामुळे ते हे पाच महिने कोणीतरी बळीचा बकरा शोधतात आहे. नाहीतर ते मुख्यमंत्री ते मुख्यमंत्री म्हणून जर का ते निवडणुकांमध्ये गेले तर त्यांच्या कारभारावरती हे निवडणुका घ्याव्या लागतील. पण आज पाच महिने ते कोणाला तरी मध्ये टाकून त्याला बळीचा बकरा करतील आणि मग त्याच्यानंतर जेव्हा तो बळीचा बकरा होईल आणि दिल्लीची अवस्था अजून वाईट होईल, त्यानंतर अरविंद केजरीवाल म्हणतील की पहा याच्यापेक्षा मी चांगला होतो किंवा याच्यापेक्षा किंवा हिच्यापेक्षा मी चांगला होतो. या पाच महिन्यात पब्लिक त्यांची पापं विसरतील अशी त्यांना आशा आहे, जे की मला अजिबात वाटत नाही. आपल्या इथली पब्लिक तेवढी शॉर्ट मेमरी नाहीये लोकांची. लोक एवढे माफी करत नाहीत तुम्हाला, थोडंफार सोडतात. पण मला नाही वाटत की हे जे दहा वर्ष अरविंद केजरीवालांनी एवढे दिल्लीची वाट लावली आहे आणि जी पापावर पापं केली आहेत आणि हे जे लिकर स्कॅम झाला आहे याच्यामध्ये ते जेलमध्ये, त्यांना खरं म्हणजे जेलमध्ये होते ते, त्यांचे बाकी सगळे नेते सुद्धा जेलमध्ये होते. मनीष सिसोदिया आता सुटले, संजय सिंग आता सुटले, अजूनही सत्येंद्र जैन तर अजूनही जेलमध्ये आणि त्यांच्यावर आरोप आहेतच. तर असं सगळं असताना त्यांना पूर्वी जशी मतं मिळाली होती तशी मतं मिळतील असं वाटत नाही. आणि काँग्रेस बरोबर त्यांचा युती झालेली नाही, हरियाणात नाही, दिल्लीत पण नाही सुद्धा नाही. बाकी निवडणुकांमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये आतापर्यंत झालं, काँग्रेसला मुसलमानांनी भरभरून मतं केली, मतं दिली, मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतं दिली, तशी दिल्लीत सुद्धा मिळणार यात शंका नाही. त्यामुळे अरविंद केजरीवालांची हालत खस्ता आहे. पण त्याच्यावरती हा विक्टीमहुड नॅरेटिव्ह तयार करायचा की बघा मी कसं रेझिग्नेशन दिलं, मला कसा त्रास देतात, मी किती इमानदार आहे आणि जगातली एकमेव इमानदार पार्टी ही आम आदमी पार्टीला मतदान द्या आणि त्याच्याबरोबर कोणीतरी खामर खापर फोडायला एक मनुष्य पाहिजे, म्हणून हे पाच महिन्याचं नाटक ते करत आहेत असं मला वाटतं. आता सुनीता केजरीवाल म्हणजे कोण मुख्यमंत्री होणार त्यालाच एक उपप्रश्न हा मी सुरुवातीला म्हटलं होतं की सुनीता केजरीवाल मुख्यमंत्री होऊ शकतील का, तर मला तसं वाटत नाही मित्रांनो. कारण जर का खापरच फोडायचं आहे या पाच महिन्याच्या नंतर तर मग सुनीता केजरीवालांना ते मुख्यमंत्री करणार नाहीत. कारण मग ते त्यांच्यावर जर का खापर फुटलं तर it is same as Arvind Kejriwal. Sunita Kejriwal, Arvind Kejriwal काही वेगळे नाहीत, लोकांना तेवढं कळतं. त्याच्यामुळे सुनीता केजरीवाल मुख्यमंत्री होतील असं वाटत नाही. आज जी परिस्थिती आहे ती बघून जसं म्हटलं तर कोणीतरी लाईटवेट आमदाराला मुख्यमंत्री करतील की जो पुढे जाऊन अरविंद केजरीवालच्या डोक्यावर बसायला नको, डोईजड व्हायला नको. तर अशी दोन तीन नावं जी आहेत ते जुने आहेत, ठीकठाक बोलतात बिलतात, ते असे म्हणजे एक आतिशी मार्लेना आणि सौरभ भारद्वाज ही मित्रांनो दोन नावं आहेत.
राघव चड्डा होऊ शकतात, पण ते त्यांचे खास आहेत, त्यांच्या गँगचे मेंबर आहेत, त्याच्यामुळे ते त्यांना करणार नाहीत. कारण मी जसं म्हटलं खापर फोडायचं आहे या पाच महिन्याचं, त्याच्यामुळे या दोन लोकांची नावं आता दिसतात आहे. बाकी हे अंदाज आहेत, हे खोटे सुद्धा ठरू शकतात. बाकी मी जे सुरुवातीला जो निष्कर्ष सांगितला होता तो हे की जी क्रांतिकारी पार्टी होती ती आता डबघाईला आलेली आहे आणि शेवटी भारताच्या राजकारणात एक लेफ्ट लिबरल इस्लामिस्ट मुस्लिमांचं लांगुल चालन करून पुढे आलेली काँग्रेस आणि एक राईट विंग हिंदू पार्टी, आज ही स्थिती भारताच्या राजकारणात दिसते आहे. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्री राम.